आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी खरं तर नीलमताईंनी सांगितल्याप्रमाणे तुमचं, आमचं आणि या महाराष्ट्राचं भूषण असणारे देशाचे बावन्नावे सरन्यायाधीश म्हणून विराजमान झालेले महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्याचे सुपुत्र सरन्यायाधीश श्री भूषण गवईजी यांना आजच्या विशेष कार्यक्रमाप्रसंगी शुभेच्छा देताना आणि त्यांचे अभिनंदन करताना मला अत्यंत आनंद होत आहे. सरन्यायाधीश आदरणीय गवई साहेब यांचा आज या सभागृहात होत असलेला सत्कार म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रासाठी अभिमानाचा क्षण आहे. अभ्यासवृत्ती, चिकित्सक स्वभाव, धाडसी आणि प्रचंड कष्ट करण्याची तयारी आणि शोषित, वंचित, पीडित घटकांसाठी हृदयामध्ये अखंड सेवाभाव आपल्या संपूर्ण जीवन प्रवासातून पाहायला मिळतो. अमरावती जिल्ह्याच्या दर्यापूर तालुक्यातील दारापूरच्या मातीतून अंकुरलेली, अमरावती शहरामध्ये फुललेली प्रतिभा देशाच्या सर्वोच्च न्यायपीठापर्यंत पोहोचली याचा प्रत्येक मराठी माणसाला सार्थ अभिमान आहे. कायद्याचे सखोल ज्ञान, सर्वांना सोबत घेऊन जाण्याचे कौशल्य, वारसाने मिळालेला नेतृत्व गुण आणि वंचित उपेक्षिताबद्दलचा कळवळा यामुळे आपण लोकाभिमुख आणि लोका लोकप्रिय ठरला आहात. सन दोन हजार पाच मध्ये उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणून आपली नियुक्ती झाली आणि मुंबई आणि नागपूरसह छत्रपती संभाजीनगर आणि पणजी न्यायालयात आपण काम केले. चोवीस मे दोन हजार एकोणीसला सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणूनही आपल्याला बढती मिळाली आणि चौदा मे दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे सरन्यायाधीश म्हणून आपली नियुक्ती झाली. हा सभागृहातील सर्व लोकप्रतिनिधींना आणि या महाराष्ट्रातील जनतेला निश्चितपणे अभिमान आणि स्वाभिमान आहे. या संपूर्ण प्रवासात मातोश्री कमलताई गवईंची छत्रछाया आणि आंबेडकरी चळवळीतील दिवंगत नेते, महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती, माजी संसद सदस्य, बिहार, केरळ आणि त्रिपुराचे माजी राज्यपाल, वंचित घटकांचा कल्याणाचा अखंड विचार करणारे श्री रासू गवई उर्फ दादासाहेब गवई यांचा सामाजिक बांधिलकीचा वारसा आपण जपला आणि वाढविला. सरन्यायाधीश गवई साहेबांनी बऱ्याच कार्यक्रमातून सांगितले की त्यांना वास्तू विशारद व्हायचे होते, परंतु वडिलांची इच्छा आपण वकील व्हावे अशी होती. कारण दादासाहेबांची स्वतः वकील होण्याची इच्छा स्वातंत्र्य लढ्यातील सहभागामुळे पूर्ण झाली नव्हती. त्यानुसार आपण वकीलच नव्हे तर त्यांच्या इच्छेनुसार न्यायाधीशही झालात आणि आज देशाचे सरन्यायाधीश पद भूषवित आहात. हा अतिशय आनंददायी क्षण आहे.
आज मी विधान परिषदेचा सभापती म्हणून काम करत असताना आदरणीय रासू गवई यांचे कार्य आणि योगदान मला सतत मार्गदर्शन आणि प्रेरणा देत राहिले. सभापतीची भूमिका यावरचे त्यांचे विचार सभागृह कामकाजाची योग्य दिशा आणि गती कायम राखून ठेवतात. ते म्हणायचे, सभागृहाचा सभापती हा सभागृहाचा पालक असतो. सभागृहाची प्रतिष्ठा, सदस्यांना न्याय, सत्तारूढ पक्षाला न्याय आणि विरोधी पक्षाला न्याय या सर्व प्रक्रियेतून सभापतींना काम करावे लागते. परंतु सभापतीची भूमिका, मुख्य भूमिका हे जनतेच्या प्रश्नाची सोडवणुकीची असते, हे महत्वाचे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारांचा प्रभाव आणि अजात शत्रू दिवंगत रासू गवई साहेबांचे अमूल्य मार्गदर्शन आपणास वारसा म्हणून प्राप्त झाले, ज्याद्वारे आपण घडत गेलात, ज्याचा आम्हाला रास्त अभिमान आहे. दिवंगत दादासाहेब गवई यांचा स्मृतिग्रंथ आपल्या विधिमंडळातील वी स पागे संसदीय प्रशिक्षण केंद्रातर्फे बरोबर आठ वर्षापूर्वी अशाच जुलैच्या पावसाळी अधिवेशनात प्रकाशित केला गेला. न्यायाधीशांनी समाजाशी एकरूप राहून समाजाचे प्रश्न जाणून घेतले तर अधिक योग्य पद्धतीने न्यायदान होईल आणि त्यासाठी न्यायाधीशांनी समाजाशी एकरूप व्हावे, असावे, अलिप्त राहू नये असे आपले मत भारतीय न्यायपालिकेसाठी अतिशय महत्त्वाचे आहे. भारताच्या राज्यघटनेचे श्रेष्ठत्व, basic structure doctrine and fundamental rights यांना प्राधान्य देऊन समता आणि न्याय याची प्रस्थापना करणारे शक्य आहे, अशी आपली महत्त्वाची भूमिका आहे. आणि म्हणून कलम तीनशे सत्तर तीनशे सत्तर सत्तर रद्द करण्याचा निर्णय आपण कायम ठेवला. नोटाबंदी, एस सी कोट्यामधील उपवर्गीकरण कायम ठेवले, अशा अनेक महत्त्वाच्या निकालामध्ये आपले योगदान हे उल्लेखनीय राहिले आहे. निष्पक्ष न्याय व्यवस्थेमुळेच लोकशाही जनतेच जनतेचे स्वातंत्र्य सुरक्षित राहू शकते. अमृत महोत्सव साजरा करत असलेली आपली राज्यघटना आणि आपल्या देशात रुजलेली संसदीय लोकशाहीची मजबूत पाळीमुळे व्यासपीठाचे आपले निष्पक्ष न्यायव्यवस्थेचे योगदान मोलाचे आहे. अमेरिकेचे दुसरे अध्यक्ष जॉन ॲडम्स यांनी म्हटले ते अगदी खरे आहे, Where there is a no judiciary, there is a no liberty. त्यामुळेच justice is the truth in action ला विशेष महत्व आहे. राज्यघटना स्वीकारली जाण्याचे अमृत महोत्सवी वर्ष आणि या वर्षात सरन्यायाधीशपदी महाराष्ट्राचे सुपुत्र हा एक देवदुर्लभ योग आहे. आजचा हा सोहळा म्हणूनच अभूतपूर्व असा आहे आणि आपण सर्वजण त्याचे सहभागी साक्षीदार ठरत आहोत. त्याबद्दल जरा दोन्ही सदनाच्या सदस्यांनी जोरात टाळ्या वाजवून माननीय सरन्यायाधीश साहेबांचं स्वागत करावं, मी अशी आपणाला विनंती करतो.
मोकळ्या स्वभावाचे, बोलके, सहजपणे लोकांमध्ये मिसळणारे आणि मित्रमंडळीत हास्यविनोद रमणारे, लोकांचे सरन्यायाधीश अशी सरन्यायाधीश गवई साहेबांची प्रतिमा झालेली आहे. आम्ही मागे चालत होतो, पण सरन्यायाधीश आपल्या होम स्टेट आल्याच्या नंतर प्रत्येक सदस्याचं हस्तांदोलन केलं पाहिजे आणि महाराष्ट्राचे सरन्यायाधीश हे देशाचे सरन्यायाधीश झालेत याची भावना देखील सभागृहाच्या सर्व सदस्यामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून निष्पक्षता, निष्पृतेवर आधारित आपला मानसिक दृष्टिकोन स्वागतार्ह आहे. आदरणीय भूषण गवई साहेब यांची कामाची पद्धत पाहता ते आपला ठसा या पदावर निश्चितच उमटवतील असा आम्हा सगळ्यांना विश्वास आहे. भारतीय राज्यघटनेसंदर्भातील आपले मौलिक विचार आणि मार्गदर्शन ऐकण्यासाठी आम्ही सर्वजण आतुर आहोत. त्यामुळे मी पुन्हा एकदा आदरणीय सरन्यायाधीश श्री भूषण गवईजी यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि व्यासपीठावर आणि सभागृहात उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत आणि स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.